नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
सर्व माता भगिनी त्या ठिकाणी आपले नाव, पत्ता आणि फोन नंबर द्यायचा आहे. ज्यांचा नंबर लागेल त्यांना आम्ही उद्या घरपोच गिफ्ट देणार आहोत.
मित्रांनो, माजी नगरसेविका अर्चना मुसळे आणि मधुकर मुसळे यांच्या वतीने औंध गावामध्ये आज महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे महिला मेळावा आणि शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचा जाहीर सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
कार्यक्रम आता संपत आलेला आहे.
या कार्यक्रमामध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
पुढच्या पाच मिनिटानंतर कार्यक्रम संपेल. गेल्या पाच वर्षापासून औंध गावात आम्ही महिला मेळावा आणि हळदी कुंकू कार्यक्रम दरवर्षी सुरू केलेला आहे. गेल्या पाच वर्षात आम्ही बघतो की दरवर्षी माता भगिनींचा औंध गावातला आमचा प्रतिसाद हा खूप मोठ्या प्रमाणात दरवर्षी वाढत आहे. आज आपण बघितलं की ह्या महिला मेळाव्याला खूप मोठ्या संख्येनं महिला इथे उपस्थित आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही ह्या निमित्तानं आपल्या शिवाजीनगर मतदारसंघाचे लाडके आमदार, नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थजी शिरोळे यांचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता आणि आज आमदार साहेब या ठिकाणी आले. त्यांचा फार मोठ्या हर्षोल्लासानं या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि त्यानंतर महिला मेळावा ह्या हळदी कुंकू कार्यक्रमसुद्धा इथे चालू आहे. खूप मोठ्या संख्येनं माता भगिनी आलेल्या आहेत. या निमित्तानं आमचा प्रयत्नच आहे की ह्या सर्व माता भगिनींशी संपर्क करणं, त्यांच्या काही अडीअडचणी असतील तर ते ऐकून घेणं, त्यांच्याशी संवाद साधणं, त्या संवादातून त्यांच्या अडचणी समजून त्याच्यावर मार्ग तोडगा काढण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करत असतो. गेल्या चार पाच वर्षापासून ही परंपरा आमची चालू आहे आणि भविष्यात अशी चालू राहील. पण आम्ही याला खूप एक छान संधी समजतो की ह्या निमित्तानं ज्या शेकडो मह माता भगिनी या ठिकाणी कार्यक्रमाला येतात त्या त्यांच्याशी पर्सनली एक संवाद होतो, कोणाशी कमी होतो, कोणाशी जास्ती होतो, पण प्रत्येकाशी एक समोरासमोर बोलणं होते, भेटणं होते आणि त्यांच्या त्याच्यामधून त्यांच्या अडीअडचणी, त्यांचे काही दुःख असतील तर ते आम्ही इथून ऐकून समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यावर आम्ही मार्ग काढण्यासाठी निश्चित प्रयत्न करतो. त्यामुळे आज ज्या काही माता भगिनी आल्या, खूप मोठ्या प्रमाणात आल्या, त्यांचा आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
आज महिला मेळावा आणि हळदी कुंकू असा हा दुहेरी कार्यक्रम आम्ही आज इथे आयोजित केला. गेली पाच वर्ष हा कार्यक्रम आम्ही सलग करत असतो. यामागचं उद्दिष्ट असते की महिला एकमेकांना एकत्र भेटल्या पाहिजे आणि त्यानिमित्तानं आमच्याकडे भरपूर महिला येतात. दरवर्षी हा प्रतिसाद वाढत आहे. त्याचबरोबर आम्ही हळदी कुंकवासोबत दरवर्षी कुठेतरी अष्टविनायक, कोल्हापूर इथेही महिलांना घेऊन जातो. असा आगळावेगळा कार्यक्रम आम्ही नेहमी औंध भागात करत असतो, औंध गावात.
करोनाच्या या संकटामध्ये सुद्धा ताईंच्या परिवाराने जी काही सगळ्यांना साथ दिलेली आहे, ही साथ खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखंच आहे. कारण अनेक लोक आहेत की ज्यांना माहिती आहे की ताईंच्या माध्यमातून आपल्याला काय काय मदत झाली आहे. प्रत्येक मदत ही बोलून दाखवायची नसते, ही फक्त समजून घ्यायची असते. आणि तसंच काहीसं मला मुसळे परिवार यांच्याकडनं नेहमीच दिसलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून आज औंध म्हणजे स्मार्ट सिटीचे शिल्पकार आपण ज्यांना म्हणू शकतो, ॲडव्होकेट डॉक्टर मधुकर मुसळे आणि आमच्या अर्चना ताई. तर इकडे आता तुमच्याकडे ह्या स्वयंसेविका ज्या आहेत आमच्या, त्या तुमच्याकडे येत आहेत. अच्छा, भजनी मंडळ. अच्छा, फक्त विठ्ठल म्हटलं म्हटलं रुक्मिणी सगळे इथेच बसलेले आहेत. <laughs> तर काही हरकत नाहीये. जोपर्यंत या ठिकाणी मान्यवर येणार आहे तोपर्यंत मी तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारणार आहे. आणि मला माहिती आहे महत्वाचे आहेत तुमची नावं, त्याच्यामध्ये तुमचा फोन नंबर. आमदार सिद्धार्थजी शिरोळे साहेब यांचं आगमन झालंय. विनंती करतोय जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एक कार्यक्षम आमदार म्हणून ज्यांच्याकडे मोठ्या आशेने आपण सर्वच जण बघत असतो. मागच्या दोन्ही टर्म, आता ही दुसरी टर्म आहे शिरोळे साहेबांची, यांचं आम्ही पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. या भागातील नवनिर्वाचित आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवरांचं अतिशय मनापासून सहर्ष स्वागत करतो की त्यांनी कृपया कार्यक्रमाची प्रस्तावना करावी आणि कार्यक्रमाची सुरुवात करून द्यावी.
नगरसेविका अर्चना मुसळे आयोजित महिला मेळावा आणि सर्वात आणखीन एक महत्त्वाचं आकर्षण आपल्या शिवाजीनगर मतदारसंघाचे पुनश्च नवनिर्वाचित आमदार आणि माझे छोटे बंधू सिद्धार्थजी शिरोळे यांचा जाहीर सत्कार या ठिकाणी आज या माता भगिनींच्या हस्ते आणि यांच्या उपस्थितीत होणार आहे. मंचावर उपस्थित शिवाजीनगर मतदारसंघाचे लाडके आमदार सिद्धार्थजी शिरोळे, माजी नगरसेविका अर्चना मुसळे, हरुणभाई पठाण आणि सुवर्ण योग असा आहे की आपल्या नुकतेच आपल्या शिवाजीनगर मतदारसंघाचे जी निवडणुका झाली त्यामध्ये आपण सर्वांनी आपल्या लाडक्या आमदारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं आणि हा आनंदाचा क्षण आपण सर्वांनी साजरा केला पाहिजे. आपल्या गावामध्ये आपल्या औंध गावाकडून एक जोरदार सत्कार झाला पाहिजे आपल्या आमदाराचा, म्हणून आज ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. एकमेकाशी बोलणं चालणं होते, परिचय होतो, काही जण बहुतेकांचा परिचय आहे, परंतु कधीतरी आपण भेटलं पाहिजे. भेटलं की त्या निमित्तानं चर्चा होते, काही बोलणं होते, चालता चालता बोलता बोलता किंवा या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही अडचणी असतात त्या सुद्धा शेअर केल्या जातात. त्यामुळे ह्या कार्यक्रमाची आपण गेल्या चार वर्षापूर्वी जी सुरुवात केली त्याला दिवसेंदिवस जो माता भगिनींचा प्रचंड प्रतिसाद मिळतो. औंध गा विशेषतः आमदार साहेब ही सर्व माता भगिनी औंध गावातल्या आहेत, सर्व गावातल्या इथेच आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा आणि विशेष कार्यक्रम म्हणजे आपले आमदार सिद्धार्थजी शिरो शिरोळे यांचा सत्कार इथे होणार आहे. कारण की आत्ताच ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि आपण सर्वांनीच त्यांना निवडून दिलं, त्यामुळे त्यांचा सत्कार हा विशेष कार्यक्रम इथे आज आहे. हळदी कुंकू हा कार्यक्रम आपण दरवर्षी घेतो आणि हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश एकच असतो की माता भगिनी आणि सर्व माझ्या मैत्रिणी यांनी एकमेकांशी आपला संवाद झाला पाहिजे. कारण आपण कितीही म्हटलं की हा माझ्या घरी या, आपण भेटूया वगैरे, पण असं काही होत नाही, आपण कोणाकडे जात नाही आणि भेटत नाही. म्हणून जुन्या काळापासूनच हळदी कुंकू कार्यक्रम हा महिलांना एकमेकांना भेटण्यासाठीच मला वाटते सुरू झालेला आहे.
या ठिकाणी विद्यमान आमदार माननीय सिद्धार्थजी शिरोळे साहेब यांचा सत्कार आणि सन्मान रानवडे साहेबांच्या हस्ते होत आहे. साहेब, आपण पण त्याचा स्वीकार करायचा आहे आणि आपण सुद्धा जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करायचं आहे आणि ही शुभेच्छा द्यायची आहे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या. पाठीमागच्या माता भगिनी जोरदार टाळ्या.
पुणेरी पगडी हा खास मान असतो,
पुणेरी पगडी, पुणेरी पगडी.
हा पुणेकरांचा खास विशेष सन्मान आहे करायचा आहे.
बाळासाहेब बदनेजी यांच्या आणि दर्शन सिंगजी यांच्या हस्ते सन्माननीय आमदारांना गुच्छ देण्यात येत आहे.
तितक्या जोरदार टाळ्यांनी याचं स्वागत करायचं आहे, कारण अवघ्या महाराष्ट्राचं दैवत म्हणून ज्यांच्याकडे आपण बघतो छत्रपती शिवाजी महाराज यांची ही प्रतिमा आज माननीय. धन्यवाद. आणि अशी खात्री आहे की तुम्ही सगळ्यांच्या मागच्या पाच वर्षामध्ये त्या अपेक्षा पूर्ण केल्यात, म्हणूनच इतक्या मोठ्या मतदारसंघामध्ये मोठ्या मता अधिक्यात तुम्ही निवडून आलात.
आज आपल्या औंध गावामध्ये माझे मोठे बंधू मधुकरजी मुसळे आणि माझ्याबरोबरच्या सहकारी नगरसेविका अर्चनाताई मुसळे यांनी जो भव्य असा महिला मेळावा आयोजित केला आहे, हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्याचबरोबर जो आज सत्कार सत्कार समारंभ आता इथे पार पडला, त्यासाठी उपस्थित रानवडे जी आहेत हरिभक्त पारायण, आमचे मदनेजी आहेत, दर्शनजी आहेत, अल्लाउद्दीनजी आहेत, आमच्या मधुभाऊ असतील, वहिनी असतील, त्यांनी आपला हा जो परिसर कसा स्मार्ट व्हावा या परिसरासाठी जे जे आपल्या गावामध्ये जे मूलभूत प्रश्न आहेत, मग ड्रेनेजचे असतील, पाण्याचे असतील, महानगरपालिकेच्या माध्यमातून सोडवणे, ह्याच्यासाठी जो काही त्यांचा सातत्याने गेले सात आठ वर्ष हा संघर्ष चालू आहे. दोन हजार सतरापासून आज दोन हजार पंचवीस मध्ये आपण आलो आहे आणि त्यालाच कुठंतरी एक आमदार म्हणून जी काही मदत करता येईल ती मी नक्की आधी पण केली आणि इथून पुढे अजून हुरिरीने करेल असं मी नक्कीच आश्वासित करतो मधुभाऊंना. आणि मी एक त्यांचं पाहिलंय की ज्या पद्धतीचा त्यांचा कमांड हा प्रशासनावरती आहे तो बऱ्याच वेळेला आमदार म्हणून मला सुद्धा करता येत नाही. आणि फार किचकट काम असेल तर मी त्यांना फोन करतो आणि म्हणतो मधुभाऊ तुम्हीच बघून घ्या, आणि ते अगदी ते म्हणतात तुम्ही आता काही काळजी करू नका. नंतर त्यांचा फोन येतो की सगळं काम झालेलं आहे आता. त्यामुळे असे खूप अवघड कामं आणि खरंच जेव्हा आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो तेव्हा बऱ्याच वेळेला आपल्याला वाईटपणा घ्यावा लागतो. तो वाईटपणा घेऊन चांगलं काम करणारे आमचे मधुकर मुसळे हे ओळखले जातात आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून, मुसळे परिवाराच्या माध्यमातून व मुसळे परिवाराच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असेच आपल्या या परिसरातील सेवा ही जास्तीत जास्त होत राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि असेच भव्य कार्यक्रम आपण नेहमी घेत राहा, असाच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, स्नेह, प्रेम हे आपल्याला असंच मिळत राहावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपण जो मला सन्मान दिला त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला एवढं नक्की सांगतो की बरेचसे प्रश्न आता आपले मागच्या पाच वर्षामध्ये जे काही आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जो प्रयत्न केला या परिसरात सोडवण्याचा, नगरसेवक असतील आणि सर्व पदाधिकारी मिळून यंदाच्या पुढच्या काळामध्ये आम्ही जवळजवळ जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या बरोबर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, ज्यांचं विशेष लक्ष आपल्या औंध परिसरावरती नेहमीच राहिलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जी प्रगती होणार आहे त्याच्यामध्ये शिवाजीनगर मतदारसंघाचा एक अभूतपूर्व अशी प्रगती आणि ते आपल्या सोबत आहोत एवढंच बोलतो आहे आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
कान कंधारे सरला रामदास पुनकांबेकर, वामन, शकुंतला प्रल्हाद पाटील, मालन ज्ञानेश्वर खटाळ, जिजाबाई किसन जुनोने, मीना नारायण जुनोने, सुरेखा सुरेश वाडेकर, आशा रवींद्र रानोडे, हिराबाई अनंतराव रानोडे आणि आशा बाबूराव बडदे.
अजून कोणी राहिलं असेल तर त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. भजनी मंडळ शकुंतला पाटील ताई इथं वरती वरती चढता येत नाही त्यांना, त्यांना खाली मिळेल खाली बसून घ्या.
घ्या ना.
बस, धन्यवाद.
हे आज ॲडव्होकेट मधुकरजी मुसळे आणि नगरसेविका अर्चनाताई मुसळे यांनी जो आयोजित केलेला इथं भव्य असा महिला मेळावा आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबर त्यांनी आज माझा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल जो सत्कार इथे पार पडला त्यासाठी मी मनापासून मधुभाऊचे आणि अर्चना वहिनींचे आभार मानतो. आणि ज्या पद्धतीचं स्नेह प्रेम हे औंधच्या सर्व नागरिकांनी मुसळे परिवारावरती गेले अनेक वर्ष आणि दशकं दाखवलं आहे ते ह्या कार्यक्रमातनं आपल्यासमोर अगदी ते प्रस्थापित होत राहतं दरवर्षी की त्यांचं जी पॉप्युलॅरिटी आहे त्यांच्या कामामुळे, त्यांच्या कार्यामुळे आणि जो सामाजिक वारसा ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पुढे चालवत आहेत त्याच्यामागे लोकांचं पाठबळ हे मोठ्या संख्येने आहे. आणि अशाच प्रकारे त्यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या परिसरातील समाजाची अतोनात सेवा व्हावी ही शुभेच्छा त्यांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी देतो.
लक्ष्मण रानवडे, मंजुषा सुनील गायकवाड, आशा महेश गंधे, शुभांगी काशी, कविता सुरेश चोंधे, वैशाली अनिल गोळे, तनुजा संतोष गंधे, मोहिनी उज्ज्वल गाडवे, संध्या माधुरी चौधरी, अरुणा चोंधे.
हॅलो.
या ठिकाणी शिवशक्ती महिला भजनी मंडळ शिवशक्ती महिला भजनी मंडळाचा या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण ज्या पद्धतीनं शांत यायचं आहे, ज्या भजनी मंडळाचं नाव घेतलं त्यांनीच फक्त सध्या वरती यायचं आहे. बाकीच्याने शांततेत प्रत्येक प्रत्येक माता भगिनीचा हळदी कुंकू या ठिकाणी होणार आहे. फक्त कार्यक्रम अत्यंत शांततेत आपल्याला पार पाडायचा आहे. कोणीही घाई गडबड करू नये, मंचाकडे येऊ नये.
एकता भजनी मंडळ, सरस्वती मागनराव सोनवणे, प्रतिभा येव-, येवले, उषा येवले, हेमा महाडिक, दीपाली तामाने, मीरा येवरे, शोभा जगताप, सुरेखा गायकवाड, रेखा सुनील पेटकर, अश्विनी भेटणे, कांचन जेऊर, संजीवनी गुंड. या ठिकाणी एकता भजनी मंडळाच्या सर्व सदस्य महिलांचा, माता भगिनींचा हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी तुमच्या नावाचे तिथं नंबर लिहिलेला आहे, ते बक्षीस मिळणार आहे. उठून यायचं नाही, मधातून उठून आलं तर त्यांना थोडं परत थांबावं लागेल, कारण रांगेच्या सगळ्या रांगेच्या रांगापर्यंतच उठायचंय, फक्त दुसरी रांग मागच्या रांगात बसून राहायचंय यांचं होईपर्यंत. रांग नंबर एक आणि दुसऱ्या नंबरची रांग यांनीच फक्त उठायचंय. ये कोणी उठू नका, मधातून पाठीमागून उठून समोर येऊ नका. सर्व माता भगिनींना विनंती की रांग नंबर दोन पर्यंतच महिलांनी पुढे यायचंय. तिसऱ्या रांगात कोणी उठू नका, तिसऱ्या रांगातल्या कोणी सध्या उठू नका, आधी या रांगातल्या महिला संपू द्या. अत्यंत शांततेत कार्यक्रम चालू आहे, असाच कार्यक्रम चालू ठेवा, कोणीही मधात गडबड करू नका. सर्व माता भगिनींना विनंती आहे की दिलेल्या सूचनाचं तंतोतंत पालन करा. जाणार आहे रेफ्रिजरेटर आणि बरेचसे प्राईज त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि ते तुम्हाला हा कार्यक्रम संपल्यानंतर लकी ड्रॉ निघणार आणि ते घरपोच मिळणार. रांग नंबर तीन आणि चार. आतापर्यंत कार्यक्रम अत्यंत शिस्तीत शांततेत चालू आहे, असाच कार्यक्रम चालू ठेवा. सर्व माता भगिनींना विनंती आहे की ज्यांना ज्यांना पुढे मंचाकडे यायला सांगितलेलं आहे त्यांनीच मंचाकडे यायचं आहे. हा, कार्यकर्त्यांना विनंती आहे की चला पुढे पुढचा एक लॉट पाठवा. ज्या ज्या
आहोत.
गेले अनेक वेळ हा हळदी कुंकू समारंभ, महिला मेळावा पार पडत असताना सर्व महिलांनी अतिशय प्रामाणिकपणे आम्हाला साथ दिली, सहकार्य केलं, त्याबद्दल आमच्या सोबत असू द्या. आपलं प्रेम, आपलं सहकार्य, आपला लोभ आम्हासाठी खूप अनमोल असतो, कारण तुमच्याचमुळे आम्हाला मुसळे आणि त्यांच्यासोबत ॲडव्होकेट माननीय मधुकर मुसळे साहेब यांनी नेहमीच या भागाचा विकास पाहिलेला आहे, आपल्या नागरिकांचा सोबत नेहमीच राहिलेले आहेत. म्हणूनच पुन्हा एकदा.
चला, कार्यक्रम बघा अत्यंत वेगाने चालू आहे. खूप शांततेने संयमाने आपण या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे. सर्व हुशार माता भगिनी या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मधात घुसू नका, कोणी घुसू नका. लिहिलेला आहे, तुमचा पत्ता लिहिलेला आहे. कुणाचं कुपन हरवलं तरी काही अडचण नाही. कुपन तुमच्याकडे ठेवायचं आहे, कुपन कोणी इथं जमा करायचं नाही. कुपन सोबत घेऊन जायचं आहे. त्या कुपनाची दुसरी बाजू आमच्याकडे आहे. ही कुपन इथे ठेवू नका, तुमच्या कुपनचा दुसरा भाग आमच्याकडे आहे. चला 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 चला, पुढच्या कार्यकर्ते सोडल्या, माता भगिनींना सोडा कार्यकर्ते, बस आता ठीक आहे. ही.